नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वामींच्या प्रकट दिवस विशेष घरात आणा स्वामींना आवडत्या या 3 वस्तू, साक्षात तुम्हाला चमत्कारी अनुभव येईल. स्वामी प्रसन्न होतील, स्वामींचे दर्शन होईल, स्वामी कृपा होईल. मित्रांनो, तुम्ही जर स्वामी सेवेकरी, स्वामींचे भक्त आहात तर तुम्हाला माहीत असेल की स्वामींची जयंती म्हणजेच स्वामींचा प्रकट दिवस. या दिवशी तुम्ही नक्की तुमच्या घरामध्ये स्वामींना प्रसन्न करण्यासाठी स्वामींची विधिवत पूजन करून स्वामींची सेवा करा आणि त्यासोबत स्वामींच्या काही आवडत्या गोष्टी करा. स्वामींच्या काहीतरी आवडत्या वस्तू असतात त्या तुम्ही आणू शकतात. आम्ही आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला स्वामींच्या अशा 3 आवडत्या वस्तू सांगणार आहेत, ज्यातली तुम्हाला एक मिळाली तरी आणा, 2 मिळाल्या तरी आणा आणि 3 तुम्हाला जमत असेल तर तिघी आणल्या तरी चालेल. असं नाही की तिघी आणणं गरजेचं आहे, तुम्ही एक सुद्धा आणली तरी चालेल, पण नक्की आणा. या 3 वस्तू स्वामींना अत्यंत प्रिय आहेत, अत्यंत आवडीच्या आहेत. आता यातली जी पहिली वस्तू आहे ती म्हणजे चंदन. हो मित्रांनो, स्वामी समर्थांना चंदनाचा टिळा लावतात किंवा अष्टगंधाचा टिळा लावतात. पण जर तुमच्याकडे चंदन असेल तर तुम्ही प्रकट दिवशी स्वामींच्या फोटोला, मूर्तीला चंदनाचा टिळा लावा. चंदन नसेल तर तुम्ही चंदन घेऊन या आणि त्या चंदनाचा टिळा तुम्ही स्वामींना लावायचा आहे. दुसरी वस्तू आहे ती आहे हिना अत्तर. स्वामींना अत्यंत प्रिय असतं ते म्हणजे हिना अत्तर. स्वामी जेव्हा हयातीमध्ये होते तेव्हा हिना अत्तर स्वामींना अत्यंत प्रिय होतं. आता बऱ्याचशा भक्तांचा प्रश्न असतो की त्यावेळेस हिना अत्तर होतं का? तर अत्तर हे मुघलांपासून सुरू आहे, तर स्वामींना अत्तर हे अत्यंत प्रिय होतं. तर तुम्ही जेव्हा हिना अत्तर आणता आणि अष्टगंध किंवा तुमच्याकडे चंदन असेल तर त्या चंदनमध्ये किंवा अष्टगंधामध्ये एक थेंब हिना अत्तर टाकायचं आणि त्याचा घोळ बनवून त्याच्या टिळा स्वामींना लावायचा. पाणी वगैरे टाकायचे नाही. हिना अत्तरचा एक थेंब आणि अष्टगंध किंवा चंदन पावडर याचा मिश्रण करून स्वामींना त्याच्या टिळा लावायचा. म्हणजे नंतरून परत हिना अत्तर लावायची गरज नाही. तर हिना अत्तर पण स्वामींना जातं आणि चंदन किंवा अष्टगंध सुद्धा स्वामींना लावलं जातं. तर या 2 वस्तू झाल्या, चंदन आणि हिना अत्तर. आता तिसरी वस्तू आहे ती म्हणजे स्वामींना अत्यंत आवडीचे जे फुलं होते ते म्हणजे सोन चाफ्याचे फुलं. चाफ्याचे फुलं स्वामींना अत्यंत आवडीचे असतात. जर तुमच्याकडे सोन चाफ्याचे फुलं मिळत असतील तर त्यांच्या तुम्ही हार तयार करा, माळा तयार करा आणि स्वामींच्या फोटोला ती घाला. एक फूल मिळालं तरी चालेल, एक फूल स्वामींच्या समोर ठेवा, स्वामींना अत्यंत आवडीचे आहे. आणि जर सोन चाफा मिळत नसेल तर मग कोणतीही फुलं आणली तरी चालेल, पण या 3 वस्तूंमधून एक वस्तू तरी तुम्ही आणा. प्रत्येकाकडे अष्टगंध किंवा चंदन पावडर मिळतेच, हिना अत्तर सुद्धा सगळीकडे मिळतं. हा, सोन चाफा बहुतेकदा बऱ्याचशा ठिकाणी मिळत नाही, पण चंदन पावडर आणि हिना अत्तर मिळेलच. त्याचा घोळ बनवून त्याचा टिळा प्रकट दिवशी स्वामींच्या फोटोला, मूर्तीला नक्की लावा. आणि माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.